नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. पाहू शकता तुम्ही इथे मी साबुदाणा आणि बटाटा घालून पापड्या केलेल्या आहेत. पळी पापड बोलतात त्याला. उपवासाला तुम्ही खाऊ शकता. काही टाकलेलं नाही यामध्ये, फक्त मीठ घातलेलं आहे आणि बटाटा. यामध्ये ना एक ट्रिक वापरलेली आहे, आपला पापड कसा दुप्पट फुलतो त्यासाठी. आणि व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा, म्हणजे तर तुम्हाला ते कळेल ना. आता मी ह्या पापड्या कशा बनवल्या आणि किती प्रमाण घेतलेलं आहे आणि साबुदाणा बटाटा किती घेतलेला आहे ते मी आत आपण आता व्हिडिओमार्फत पाहूयात. चला तर मग आता मी तुम्हाला कशा बनवल्या ह्या पापड्या माझ्या म्हणजे माझ्या पद्धतीमध्ये मी बनवलेल्या आहे. तर बघा माझी पद्धत तुम्हाला आवडते का? चला मग आपण पाहूयात. हे बघा किती सुंदर झाल्यात नाही का.
पाहू शकता तुम्ही इथे साबुदाणा बघा कसा इथे ना भिजलेला आहे. मी काय करणार आहे, इथे दोन वाट्यांना साबुदाणा घेतला होता. संध्याकाळी तो भिजत घातला. त्यानंतर ना तीन चार तासानंतर मी त्यामध्ये गरम पाणी टाकून रात्रभर तो असाच भिजत ठेवलेला आहे. चांगला आपला साबुदाणा भिजलेला आहे. आपण आता यापासून करणार आहोत साबुदाण्याच्या पापड्या आणि त्याचबरोबर आपण बटाटा पण यामध्ये खिसून घालणार आहोत. तर साबुदाणा बटाटा पापड्या आपण करणार आहोत. चला आपण आता ना कसे बनवायचे ते मी आपण पाहूया. हे बघा कसं ना मऊ मऊ असा असा आपला साबुदाणा बघा कसा तो ना असा मोकळा करून घ्यायचा. आता मी हा सर्व साबुदाणा मोकळा करून घेते. हे बघा दोन वाट्या आपला साबुदाणा आहे ना, तर मी इथे आठ वाट्या पाणी घेतलेलं आहे. हे बघा इथे ना मी आठ वाट्या पाणी घेत आहे, दोन झाल्यात. आता आपली ही तिसरी वाटी, अशा प्रकारे मी सर्व आठ वाट्या पाणी यामध्ये ओतून घेत आहे. पाण्याला उकळीपर्यंत आपण ना झाकण ठेवूया यावरती. हे बघा पाहू शकता इथे मी छोटे छोटे असे चार बटाटे घेतलेले आहेत. दोन वाट्या साबुदाणा, एकदम छोटे आहेत, काही मोठे नाही ते. हे बघा ह्याची सालं काढून घ्यायची आहेत आपल्याला. आणि इथे पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये आपली ही खोबरं किसायची किसणी असते ना, त्या किसणीने पाण्यामध्ये आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. हे बघा इथे पाहू शकता तुम्ही, इथे पाण्याला आपल्या उकळी आलेली आहे मस्तपैकी. का उघडते कारण की वाफ येऊ नये ना मोबाईलवरती म्हणून. हे बघा इथे हा अर्धा चमचा आणि आणखीन अर्धा चमचा, असं एक चमचा मी इथे मीठ घेतलेला आहे. आपल्याला आता हा सर्व साबुदाणा यामध्ये घालून घ्या, हळूहळू घालायचा नाही तर पाणी अंगावरती उडू शकतं. बघा अशा प्रकारे आता आपण ना हलवत राहायचं, खाली लागता कामा नये. माझ्या चॅनलवरती जे नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे बघा, आपल्याला काही जास्त वेळ लागत नाही पापड्या करायला. माझ्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बघा तिथे बेल येते, त्या बेलवर प्रेस करा आणि व्हिडिओ स्किप करू नका, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि पूर्ण बघा.
हे बघा, अशा प्रकारे आपण पाण्यामध्ये ना बटाटा खिसून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, कारण पाण्यात त्याच्यासाठी नाही तर तो काळा पडतो ना.
हे बघा, पाहू शकता तुम्ही आपला साबुदाणा आता अर्धा शिजत आलेला आहे. हे बघा, हळूहळू त्याला ना घट्टपणा येईल. आता आपण काय करायचं, ह्यामध्ये बटाटा सोडूया. बट बघा किती पांढरं शुभ्र दिसते नाही का. हे बघा, तुम्ही पण नक्की करून खा. आणि खास हा व्हिडिओ ज्यांना पापड्या करता येत नाही त्यांच्यासाठी आहे बरं का. हे बघा, ह्यामध्ये मी आता हा बटाटा किसलेला टाकते. बटाटा आपल्याला जास्त शिजून नाही घ्यायचा आहे नाही का, कारण बटाटा लगेच शिजला जातो आणि गरम आहे ना, मग कलर पण आपल्या पापड्यांचा चेंज होऊ शकतो. हे बघा, अशा प्रकारे आता आपण फक्त दोन ते तीन मिनटंच उकळी काढून घेऊया बटाट्याबरोबर. आपला इथे तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. बघा घट्ट पण आले ना. हे बघा, हे बघा पाहू शकता तुम्ही इथे. बघा आपलं परफेक्ट असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. बघा, बघू शकता तुम्ही. बटाटा नक्की घाला, बटाट्यामुळे काय होतं बघा, मी तुम्हाला ना एक टाकून दाखवते. हे बघा, पाहू शकता ना तुम्ही. हे बघा, हे बघा परफेक्ट आपलं झालेलं आहे. बघा,
हे बघा परफेक्ट असं आपलं इथे प्रमाण झालेलं आहे बरं का. हे बघा, अशा प्रकारे टाकून घ्यायचं. ही दुप्पट फुलते ना, त्यामुळे जरा ना छोटा छोटाच टाका. आणि बटाटा पण बघा किती छान वाटतो नाही त्यामध्ये, चवीला पण एकदम छान लागतात. आणि एकदम बघा काचेसारखे दिसतात ना, कशा पांढरा शुभ्र दिसतात बघा, एकदम काचेसारख्या, एकदम पारदर्शकता आलेली आहे नाही का. हे बघा, चला तर मग आता आपण सर्व अशा पापड्या अशा प्रकारे टाकून घेऊयात.
हे बघा, पाहू शकता तुम्ही इथे साबुदाणा आणि बटाटाच्या पापड्या बघा कशा ट्रान्सपरंट दिसतात नाही का. हे बघा, इथे पण अशा प्रकारे आपण सर्व पापड्या करून घेतलेल्या आहे. घरातच सुकायला ठेवले, उद्या त्यांना पलटी करून मग खिडकीमध्ये सुकायला ठेवेल, म्हणजे दोन तीन दिवस लागतील सुकायला. पण बघा छान झाले ना.
हे बघा, पाहू शकता इथे आपल्या ह्या साबुदाणा बटाट्याच्या पापड्या बघा कशा पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत नाही का. हे बघा, तरी अजून ना याला एकदा चांगलं ऊन द्यावं लागेल, कारण घरामध्ये कसं घरात ऊन लागत नाही ना. आता गॅलरीमध्ये पण हल्ली ते पाऊस पडतोय म्हणून जास्त ऊन पण येत नाही आणि टेरेसवर पण ना कावळे वगैरे कोण लक्ष ठेवणार, म्हणून मी घरातच सुकवले आहेत. पण ह्याला परत एकदा चांगलं ऊन देणार आहे. हे बघा कशा छान आल्यात ना. तुम्ही पण नक्कीच अशा करून खा. आवडल्या असतील ना पापड्या तर लाईक करा. हे बघा लाईक करा आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.